हो, वेल, गुड इव्हनिंग. आज आहे 24th of November 2025 आणि तुम्ही बघितलंच असाल माझ्या इंस्टाग्राम हँडलवरती, I think so me personal याच्यावरतीच टाकलं होतं. आज अर्ली मॉर्निंग, जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये पण बोललो होतो, अर्ली मॉर्निंग फ्लाईट घेऊन मी नागपूरला आलो होतो. सकाळी 3 वाजता उठलो. 4 वाजताच्या घरातनं निघाल्यानंतर ऑलमोस्ट मी 6ला फ्लाईट पकडली. नागपूरला I think so 7:30 वाजेपर्यंत नागपूरला होतो आणि सर्वात पहिले जे काम केलं ते रामजी श्यामजीचे तर्री पोहे खाल्ले. जनरली मी आल्यावरती नागपूरला तर्री पोहे खातोच. ते एक चांगला स्पॉट आहे रामजी श्यामजी. अजून 2-3 आहेत, पण जवळ होतं म्हणून मी तिकडे गेलो. माझं ऑफिशियल वर्क ॲक्च्युली आज एकदम लवकर संपलं. <laughs> I tell you, that was very great. खूप फटाफट संपलं and that's the reason why actually I took an Vande Bharat train to Raipur. माझं उद्या एक ऑफिशियल वर्क आहे रायपूरला, सो मी ते रायपूरचं काम कंप्लीट करेन. That's how fast we actually travel. आणि तो एक बेस्ट पार्ट आहे जनरली. I love travelling. बऱ्याच लोकांना आवडत नाही, अर्ली मॉर्निंग नाही उठायला आवडत, पण ठीक आहे, I always manage, not a problem. Naveen places explore करायला भेटतात. वंदे भारतचा जो व्ह्यू होता, that was actually really awesome, I tell you. नागपूर रायपूर हा एकदा तरी तुम्ही प्रवास केला पाहिजे वंदे भारतनी. डोंगरगड धारा रिझर्व आहे, त्याच्यातनं ॲक्च्युली वंदे भारत किंवा जो रेल्वे ट्रॅक आहे हा पास होतो आणि तिथे जस्ट एक मोमेंटरीली, एक माझ्या अंदाजाने एक 3-4 सेकंडसाठी मला हजारा फॉलचा व्ह्यू भेटला, but that was really awesome. मी नाही रेकॉर्ड करू शकलो. That was totally, त्याला काय म्हणतो आपण, ॲट the last एकदम दिसला मला तो. That was really nice. In fact last इयरसुद्धा मी चंद्रपूरला गेलो होतो, टायगर रिझर्वला, मोहर्ली गेटने पण गेलो होतो. मला त्यावेळेसुद्धा टायगर नाही दिसला. यावर्षी यायचा प्लॅन होता, पण अनफॉर्च्युनेटली नाही जमलं. पण मे बी चला, next year I am planning to come with my family to Chandrapur. बघू कसं जमतं आहे ते. जसं होईल तसं चालेल. आता आलो इकडे रायपूरला, हॉटेलमध्ये चेक इन केलं आहे. मोस्टली थोडंसं ऑफिसचं काम उरकत उरकत हळूहळू झालं आहे. जेवायला जाईन, खूप भूक लागली आहे. जेवण संपवून एक अर्धा एक तास ऑफिसचं काम उरकेल आणि good night, tata, bye bye. उद्या सकाळी बघू काय करायचं.
मॅरेथॉनची प्रिपरेशन जनरली नाही करता येत, कारण की मला सर्वात मेजर भीती वाटते ती कुत्र्यांची. त्याच्यामुळे मी नाही जात. वॉकलासुद्धा जायला घाबरतो. Generally I am a very pet friendly guy, पण एकदा मला कुत्रं चावलं आहे, त्याच्यापासून त्यावेळेसपासून I am a bit wary about dogs. That is how it is. बघू. आणि एक गोष्ट नोटीस केली असेल, आजचा व्ह्यू थोडासा वेगळा आहे. मी ॲक्च्युली काल गोप्रो आणि ते सगळं माझं पॅक केलं होतं, ब्लॉगिंगचं सामान, बट मी विचार केला की maybe I may not get the chance to vlog, why should I carry? आणि त्याच रिझनमुळं मी ते घरीच ठेवलं आणि घरी राहिलं. पण नो प्रॉब्लेम, मी फोनवरती आज करतो आहे blogging. I don't know voice कसं साऊंड होईल, बट ठीक आहे. I have a very average phone. चला बघू तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग, नक्की कळवा. उद्या सकाळी उठून रायपूरला जाऊन आणि बघू काही प्लेसेस एक्सप्लोअर करता आले तर नक्की एक्सप्लोअर करू. आणि संध्याकाळची रिटर्न फ्लाईट आहे, तर I be taking a flight back to Mumbai. Late night आहे, उशीर होईल, बघू कसं होतं ते. ठीक आहे, चला tata, bye bye, thank you. आणि हो.